नमस्कार, आज आपण इथे बनवणार आहे जोड गहूच्या रव्यापासून जाड रवा. जे आपण घरगुती जाड रवा जोड गहूला फोडून आणायचा आणि त्याचा रवा बनवायचा. तर ते रवा बनवलेला आहे मी इथे, ते भाजून पण घेतलेले आहे. ते रवानी मी आज upma बनवणार आहे. एकदम परफेक्ट अशी upma बनते. तर कांदा, टोमॅटो आणि मिरची इथे कापून घेतलेली आहे आणि कढीपत्ताही घेतलेला आहे. तर इथे आपण तेल घालून घेऊयात. एक कढई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल घालून घेऊयात. 2 मोठे चमच तेल टाकून घेऊयात. कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे घालून घ्यायचे. 1 चम्मच आपण जिरे घालून घेऊयात. छान तडतडून घ्यायची जिरे पण. छान तडतडली की त्यामध्ये मिरची घालून घेऊयात. यामध्ये आता मिरची घालून घ्यायचं. मिरचीमध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचा. कधीही मिरचीमध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचा, कारण त्याचा चव येतो. कोणताही नाश्ता बनवू दे, त्यामध्ये मिरचीमध्ये मीठ घालायचं कधी पण, आणि ठसका पण लागणार नाही. तर इथे आपण कढीपत्ताही घालूयात. कढीपत्तानंतर कांदा घालूयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. आता हे संपूर्ण आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. कांद्याला खूप शिजवून घ्यायचं नाही, हलकंसं गोल्डन रंग येईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे परतून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण कांदा परतून घेऊयात. गॅसचा फ्लेम अगदी फास्ट आहे. व्यवस्थित कांदा परतून घेऊयात. कांदाच्या नंतर पाहू शकता इकडे हलकंसं शिजलेलं आहे आपला कांदा. त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया आणि व्यवस्थित फिरवून घेऊयात. एक टोमॅटो आपण कापून घेतलेला आहे ऑलरेडी, ते आपण यामध्ये घालायचे आहे. कांदे आपण 3 कांदे कापून घेतलेले आहेत, ते आपण यामध्ये घालून घेतले. कांदे थोडेसे जास्त ठेवायचे आणि थोडेसे मोठे मोठे असायला हवे. खूप असं बारीक बारीक आपण या उपम्याला थोडंसं मोठा कांदा असायला पाहिजे. जर आपण रेग्युलर भाजीला बनवतो त्याच्यापेक्षा छोटे कांदे असणे तर की upma मस्त लागते. तर त्यामध्ये आपण हळद जाईल, अर्धा चम्मच आपण हळद घालून घेऊयात आणि शेंगदाणे आणि डाळे घालून घेऊयात. मी मूठभर मूठभर घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या इच्छानुसार कमी जास्त करू शकता शेंगदाणे आणि डाळे. तर मी इकडे शेंगदाणे आणि डाळे घालून घेतलेले आहेत मूठभर. शेंगदाण्याला थोडंसं भाजून घेतलेलं आहे मी ऑलरेडी. तर त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. 1 चम्मच आपण मीठ घालून घेऊयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात.
2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये उकळलेलं गरम पाणी आपण दुसऱ्या साईडला गरम पाणी ठेवलेलं होतं उकळण्यासाठी, तर ते पाणी आपण यामध्ये घालून घेऊयात. उकळलेले गरम पाणी घातले की आपली नाश्ता झटपट बनते आणि नाश्ताची चव वेगळीच बनते. अप्रतिम आणि झटपट अशी ही नाश्ता आहे, त्यामुळे पाणी गरम करून घ्यायचं आधीच. तर इकडे आपण गॅसचा फ्लेम फास्ट ठेवूयात. मस्त शिजवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही शेंगदाणे आणि डाळे हे दोन्हीही वर तरंगत आहेत. किती भारी दिसत आहेत दिसायला, तर खायला तर अप्रतिम लागतात. तुम्हाला आवडल्यास तुम्ही घालू शकता, पण ह्या पद्धतीने तुम्ही बनवलात तर तुम्ही बनवता आणि यामध्ये खूप फरक आहे. माझी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला सर्वांनाच खूप आवडेल अशी ही रेसिपी. तर यामध्ये आपण रवा घालून घेऊयात. रवा आपण ऑलरेडी भाजून घेतलेला आहे, ते आपण यामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित फिरवून घेऊयात. रवा घालता शिजायला लागलं. आता आपण यावर प्लेट ठेवून घेऊयात. व्यवस्थित फिरवून घ्यायचं थोडंसं, जेणेकरून उकळताना आपण घालून घ्यायचा रवा, जेणेकरून गाठी बनत नाहीत. जर आपले पाणी उकळत नसेल त्यामध्ये घातलं तर गाठी बनतात. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मस्त शिजतोय upma. त्यावर एक प्लेट ठेवूयात. गॅसचा फ्लेम स्लो करून घेऊयात आणि झाकण लावून 5 मिनिट शिजवून घेऊयात. 5 मिनिटानंतर आपण पुन्हा पाहूयात. 5 मिनिट आपण शिजवून घेऊयात. मस्त असा upma तयार होतो. तर 5 मिनिटांनी आपण उघडून पाहूयात. मस्त असा upma शिजलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही परफेक्ट upma शिजलेला आहे आणि पाणीही परफेक्ट असे झालेले आहेत. 2 वाटी उपमाचा रवा असेल तर त्याच्या दुप्पटीने आपण पाणी घेऊन इथे बनवलेलं आहे. तर इथे पाहू शकता आपला हा upma तयार आहे. ही upma रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर इथे पाहू शकता मस्त परफेक्ट upma बनलेला आहे. अगदी मोकळेपणा झालेला आहे. भाजताना एक ट्रिक आहे, जेणेकरून व्यवस्थित लाल होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा, रवा असो या जाड रवा. आता आपण हे जोड गहूचा उपमा बनवलेला आहे खरं, एकदम परफेक्ट असा जोड गहूचा उपमा बनतो आणि खायला पण पौष्टिक, शरीरासाठी पण खूप छान अशी ही आपली जोड गहूची upma रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि कुठून ही व्हिडिओ कुठून पाहत आहात तुम्ही, कोणत्या राज्यातून कोणत्या जिल्ह्यातून पाहतायच नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला ऑन करा. तर इथे पाहू शकता आपला हा उपमा तयार आहे. तुम्हीही एकदा ना एकदा अशीही उपमा तयार करा. इथे पाहू शकता परफेक्ट अशी उपमा झालेली आहे. गरमागरम सर्व करायचा आणि मस्त खायचा. चला तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.